हे सगळं दाखवलेले आहेत मी. आणि तिथून मी ही एक बॅग घेतली. तुम्हाला माहिती आहे सेंटोरिनीमध्ये स्पेशली मिकोनसमध्ये ना अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या बॅग्स होत्या. तर मला ना ही बॅग. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. घरी आलो आहोत आम्ही आणि तुम्हाला सगळ्यांना ग्रीसचे व्हिडिओज खूप आवडले, खूप भरभरून प्रेम दिलं तुम्ही, खूप छान छान कमेंट्स केल्या, त्यासाठी thank you so much. आणि मला इन्स्टाला पण खूप सारे DMs आले होते का कोमल, आम्ही सुद्धा ना ग्रीसला जाण्याचा प्लॅन करत आहे आणि तुझे व्हिडिओज खरंच आम्हाला हेल्पफुल ठरतील. ज्या ज्या गोष्टी एक्सप्लोअर करत होते ना, तर मी सगळं डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून फ्युचरमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला म्हणजे काही गोष्टी आठवतील सुद्धा, अरे हा कोमलनी हे दाखवलं होतं, कोमलनी ते दाखवलं होतं असो. आणि एप्रिल महिना जरी चालू होता ना तरी पण खूप जास्त ऊन होतं तिथे. आम्ही सगळे खूप टॅन झालो आहोत, सनस्क्रीन लोशन लावत होतो, खूप काळजी घेत होतो, तरी पण अशा वेळेस जेव्हा पण आपण बाहेर जातो ना तर टॅन होतो. तरी पण आमचं सगळं व्यवस्थित झालं. आमची ही ग्रीसची ट्रिप ना एकदम भारी होती, एकदम मस्त. आणि हे दिवस कसे पटकन निघून गेले आम्हाला कळालंच नाही. खूप एन्जॉय केला आम्ही आणि ते व्हिडिओ थ्रू तुम्ही बघितलं सुद्धा. तर आपण जिथे पण फिरायला जातो ना तर तिथून आपण ना थोडीफार शॉपिंग का असे ना करत असतो. तर मी पण शॉपिंग केलेली आहे आमच्या चौघांसाठी आणि काही वस्तू आहेत त्या मला युनिक वाटल्या तर त्यासुद्धा मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. का म्हणजे ती आठवण राहते ना, म्हणून मग कसं छोट्या मोठ्या गोष्टी का असे ना मी घेत असते. आणि तुम्ही बघितलं का मी तिथल्या मार्केटमध्ये गेले होते तर मला खूप जास्त भाज्या घेऊन येता आल्या नाही, म्हणून मी मोजक्याच भाज्या आणल्या होत्या, तर त्या मी तुम्हाला दाखवते. शेपूची भाजी पण घेतली होती, पण शेपूची भाजी ऑलरेडी मी केली आहे, म्हणजे संपली ती, कारण की भाजी जास्त दिवस टिकली नसते, त्यामुळे मग मला आता ती दाखवता येत नाहीये. तर इथे मी हिरवे मटार घेतले होते, मार्केटमधून जे घेतले ते दाखवते. हे हिरवे मटार घेतले होते. त्यानंतर वांगी घेतली होती. आता स्वयंपाकामध्ये मी हीच बनवणार आहे. आणि एकदम फ्रेश भाजीपाला एकदम फ्रेश होता, तुम्ही बघितला, हे बघा. आणि तिथले लोक पण खूप पोलाईट होते, खूप छान होते. आणि हे लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर सुद्धा घेतली आहे, तर मी छान ती निवडून ठेवून दिलेली आहे इथे. तर हा झाला भाजीपाला. चला मग आता बाकीच्या गोष्टी दाखवते तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे का ग्रीकचं जे कॉटन आहे ना ते खरंच खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. जेवढे पण प्रोडक्ट्स होते ना त्या शॉपमध्ये तर ते ग्रीक प्रोडक्ट्सच होते, दुसऱ्या देशाचे कोणतेच असे प्रोडक्ट्स त्यांनी विकण्यासाठी ठेवले नव्हते. मला खूप चांगलं वाटलं ती गोष्ट बघून, कारण की त्यांचे जे लोकल प्रोडक्ट्स आहेत त्याला ते सपोर्ट करत आहे आणि त्याच वस्तू ना सगळ्या दुकानांमध्ये दिसत होत्या, त्या सुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर मनोजसाठी ना व्हाईट कलरचं शर्ट घेतलेलं आहे, प्युअर कॉटनचं, आणि तिथे ना white colour, light blue colour असेच कलर्स खूप जास्त होते. तर मनोजला म्हटलं नॉर्मली तुम्ही ब्लू कलर खूप घालतात तर तुम्ही व्हाईट कलरचं शर्ट घ्या कॉटनचं. तर तिथून आहे ना आम्ही हे व्हाईट कलरचं कॉटनचं शर्ट घेतलेलं आहे. जर इन केस तुम्ही ना ग्रीसला जात असाल ना तर एखादं का असे ना तुम्ही ना कॉटनचं शर्ट घ्या, ब्ल्यू कलरचं असो किंवा व्हाईट कलरचं असो. तर मनोजला मी व्हाईट कलरचं घ्यायला सांगितलं होतं. तर बघा व्हाईट कलरचं हे शर्ट आहे आणि क्वालिटी आहे ना एकदम बेस्ट आहे आणि तेवढीच आठवण सुद्धा राहते.
ते इथे ठेवते. आणि त्यानंतर मी तुम्हाला अजून एक स्वेटशर्ट दाखवते, ते मनोजने घेतलेलं आहे. एक येलो कलरचं, लाईट येलो कलरचं. आणि हे आम्ही कुठून घेतलं होतं? मला असं वाटतं हे फिरामधून घेतलं होतं आम्ही. बाकीचे खूप सारे कलर्सचे मनोजकडे ना स्वेटशर्ट आहे, म्हणून म्हटलं हा लाईट येलो कलरचा घ्या तुम्ही. आणि याची पण क्वालिटी खूप चांगली आहे स्वेटशर्टची आणि कलर पण एकदम फ्रेश आहे. आणि जेव्हा पण म्हणून हे स्वेटशर्ट घालतील ना तर त्यांना ना आठवण येईल सेंटोरिनीची. शर्ट, हे स्वेटशर्ट घेतलं. तिथे ज्वेलरी खूप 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 सुंदर होती आणि इतक्या वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या ना ज्वेलरीच्या, तर तुम्हाला दाखवते. इथे मी परीला हे कडं घेतलेलं आहे. हे बघा, सुंदर असं कडं आहे. तर तिने हे कडं बघितलं ना तर ती म्हणते, मम्मा मला हे घ्यायचं आहे. तर मग आता परी कशी मोठी होते तर तिला पण आता या वस्तू आवडायला लागलेल्या आहे, ज्वेलरी आवडायला लागलेली आहे. तर मग मी तिच्यासाठी आता आवर्जून घेते. बेला थोडी लहान आहे, ती पण थोडी मोठी होईल ना तर तिला पण अशा गोष्टी आवडतील. हे बघ, हे एक कडं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे ब्रेसलेट मला खूप आवडलं होतं, डायमंडचं होतं, तर हे मी माझ्यासाठी घेतलेलं आहे. असं ब्लॅक कलरचा ड्रेस तुम्ही जर घातला ना तर असे डायमंडचे ना ज्वेलरी त्यावर ना खूप उठून दिसतात. आणि हे ब्रेसलेट मी घातलं होतं ना तर खूप सुंदर दिसत होतं हातावर. जाऊन दाखवते. आणि इतक्या व्हरायटीज असतात ना तर कोणत्या वस्तू घ्यायच्या कोणत्या नाही, खरंच तिथे गेल्याच्या नंतर कन्फ्युजन होतं. म्हणून मग मी अर्धा तास आहे ना असे टाइम घ्यायचे आणि एक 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 वस्तू बघायचे आणि मग सिलेक्ट करायचे. आणि आता यामध्ये काही सोव्हिनियर सुद्धा आहे. अजून तुम्हाला मी अगोदर ज्या ज्वेलरी आहे ना त्या दाखवते. आणि हे ब्रेसलेट मला खूप आवडलं होतं, हे मी फिरामधून घेतलं होतं, तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं. आणि खूप छान दिसतात असे ब्रेसलेट. हे इविलायचं घरासाठी घेतलेलं आहे मी, अगोदर होतं सांगितलं मी, पण ते माझ्याकडनं पडलं तर ते फुटून गेलं. तर हे घेतलेलं आहे मी, ओपन करून दाखवते. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे का तिथे ना तुम्ही साधं सोव्हिनियर्स जरी घेतलं ना तरी पण ते सोव्हिनियर इतकं छान पॅक करून देतात. ते असं नाही का सोव्हिनियर घेतलं लगेचच पैसे घेतात आणि ते सोव्हिनियर तसंच देतात, नाही, व्यवस्थित पॅक करून देतात. आता तुम्ही बघा, हे इविलायचं घेतलेलं आहे मी, त्यांनी मला तसं न देता असं छान एकदम रॅप करून दिलेलं आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे टुरिस्ट लोक असतात आणि घरी घेऊन जायच्या असतात या वस्तू, तर मग त्या तुटायला नको फुटायला नको म्हणून असं छान रॅप करून देतात ते. आणि हे मी 5 युरोचं घेतलं होतं.
त्यानंतर इथे अजून एक वस्तू आहे. हो, तर इथे मी माझ्यासाठी ना एक पेंडंट घेतलेलं आहे इव्हिल आयचं, असं आहे. ते खूप सुंदर दिसत होतं. आणि सेंटोरिनीला किंवा टर्कीला तुम्ही जातात ना तर इव्हिल आयच्याच आहे ना खूप साऱ्या ज्वेलरीज असतात तिथे आणि हे दिसायला पण खूप सुंदर दिसतं. ते घेतलेलं आहे. आणि बेलासाठी घेतलेला आहे हा क्राऊन. त्यांनी सांगितलं जे जे पण ग्रीक लोक होते ना तर ते लोकांना अशा पद्धतीने वेअर करायचे. हे बघा, अशा पद्धतीने वेअर करायचे. हे बेला मॅडमसाठी घेतलेलं आहे आम्ही. हे 3 युरोला का काहीतरी होतं ते. काहींची प्राइस माझ्या लक्षात आहे, काहींची नाही आहे. तर ज्याची लक्षात आहे तर ती प्राइस सांगते मी तुम्हाला. आणि त्यानंतर परीला किचन पाहिजे होता, तर तिला स्कूल बॅगला लावायचं होतं, तर मग तिच्यासाठी घेतलं होतं. आणि हे फिरामधून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आता सोविनियर्स दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर सुंदर सोविनियर्स होते आणि आपण सोविनियर्स घेतो सगळे फ्रीजला लावण्यासाठी. आता बघा, हे मिकोनसमधलं आम्ही घेतलेलं आहे. हे मिकोनसचं आहे आणि हे खूप आवडलं मनोजला. ॲक्च्युली आहे ना, असे डोर ओपन आहे, त्याच्यामध्ये असं बाकीचं बोट वगैरे सगळं मेन्शन आहे त्यामध्ये, त्यामुळे मनोजला खूप आवडलं हे मिकोनसचं सोविनियर. त्यानंतर हे मी परीसाठी घेतलेलं आहे. हे बघा, परीला हे खूप आवडलं होतं, तर हे परीसाठी घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये वेगवेगळी डिझाईन होती, फ्लावरची होती, इवन हार्टची होती. तर मग म्हटलं तसं नाही चांगलं दिसणार, त्याच्यापेक्षा ना ही डिझाईन परीला खूप छान दिसणार, मग मी घेतलं. तिचा कधी बर्थडे असेल किंवा असं छान तिने फ्रॉक घातला तर त्यावर ना असं गळ्यातलं, कानातलं आणि इवन रिंगसुद्धा आहे त्यामध्ये. हा पूर्ण सेट होता म्हणून मला हा जास्त आवडला आणि एकदम असा फ्रेश कलर होता आणि डिझाईन पण सुंदर होती म्हणून मग हे घेतलं मी. त्यानंतर तिथून आम्ही हे चॉकलेट घेऊन आलेलो आहोत. खूप जास्त चॉकलेट्स आणले नाही, कारण की आता सध्या आम्ही चॉकलेट्स खूप खूप कमी करून टाकले आणि मध्ये मध्ये कसं परिबेलाच्या खाण्यात सुद्धा येतात चॉकलेट्स, त्यामुळे आम्ही ठरवलं जास्त चॉकलेट्स घ्यायचे नाही. पण एक आठवण म्हणून आणि टेस्ट म्हणून आम्ही हे एकच फक्त पॅकेट घेतलेलं आहे चॉकलेटचं. आणि ग्रीक चॉकलेटसुद्धा खूप फेमस आहे तिथले. इथले म्हणजे ग्रीकमधले सगळ्याच वस्तू खूप फेमस आहे. त्यांचे लोकल प्रोडक्ट्स असो, कॉटन असो, ज्वेलरी असो, इवन फूड असो, तर ग्रीक फूडसुद्धा खूप छान होतं. तुम्ही ते बघितलं. आणि यावेळेस ना आम्ही फूड खूप ट्राय करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप अमेझिंग फूड होतं. पण एवढंच आहे, नॅचरल आहे का तुम्ही 3-4 दिवस तेच फूड कंटिन्यू खाल्लं ना तर मग शेवटी कंटाळा येतो, नंतर मग आपल्याच भारतीय जेवणाची आठवण येते. तर मग त्या गोष्टी होत्या तिथे. आणि अजून एक सोविनियर आहे, म्हणजे खूप 4 ते 5 सोविनियर आम्ही घेतलेले आहे, ते पण इतके छान रॅप करून दिलेले आहे ना त्यांनी. आणि हे सगळे सोविनियर आता मी ओपन करते ना तर लगेचच फ्रीजला लावून देणार मी. आणि हे आम्ही अथेन्सवरून घेतलेलं आहे.
आणि सोविनियर्स पण खूप स्वस्त होते, 2 युरोला, 1.5 युरोला, 1 युरोला. पण हे शॉपिंगचा पार्ट आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त असं बघितलं ना तर सेंटोरिनी ॲक्च्युली ना एक्सपेन्सिव्ह आहे. अजून एक सोविनियर घेतलेला आहे, पण हे मनोजने सांगितलं ते त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवणार आहेत ते, तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि मनोजने त्यांच्या ऑफिसमध्ये ना, ऑफिसचा जो रूम आहे ना त्यामध्ये ना एकदम वेगवेगळ्या वस्तू कलेक्ट करून ठेवलेल्या आहेत. त्यांना पण अशा वेगवेगळ्या वस्तू कलेक्ट करायला खूप आवडतात. किती सुंदर आहे ना, मला बघितल्या बघितल्याच खूप आवडलं होतं हे. त्यानंतर आमचा मिकोनसचा पहिला दिवस होता ना, तर तिथून परिबेलासाठी हे ब्रेसलेट घेतले होते मी. दोघींना वेगवेगळी डिझाईन घेतलेली आहे, परीसाठी आणि बेलासाठी सुंदर ब्रेसलेट. आता कसं त्यांना पण असं आवडतं असं हातात वेगवेगळं घालायला. मी त्यांना सांगितलं डिझाईन वेगळी घ्या, ॲटलिस्ट मला तरी समजेल का कोणाचं ब्रेसलेट आहे. हां, तर हे माझ्यासाठी मी कडं घेतलं होतं. हे तर तुम्ही बघितलं मिकोनसला हे, आणि ही ग्रीक डिझाईन आहे. त्यानंतर इथे पण सोविनियर आहे, एक मिनिट, तुमच्या समोरच सगळं ओपन करते मी. हे बघा, हे आम्ही अथेन्सवरून घेतलं होतं आणि हे एकदम युनिक आणि एकदम वेगळं सोविनियर आहे, सिम्पल एकदम. आणि त्यानंतर हे प्रोटीन बार होतं, पिस्ताचं आहे हे. आणि वेगवेगळ्या व्हरायटीज होत्या प्रोटीन बारमध्ये. तर मला असं वाटतं अजून एक प्रोटीन बार घेतलेला आहे. हे तिळाची चिक्की म्हणतो ना तर तसं होतं. परत हे पिस्ताचं आम्ही घेतलं, कारण की ट्रॅव्हलमध्ये ना असे प्रोटीन्स बार तुम्ही जर सोबत ठेवले ना तर खूप बरं पडतं. आम्हाला खरंच खूप हेल्प झाली, कारण की चालून चालून दमतो, थोडीफार भूक लागते आणि हे प्रोटीन्स बार कसं हेल्दी असतात. ट्राय करा तुम्ही हनीमधले बनवलेले जे प्रोटीन बार्स असतात ना तर ते घ्यायचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला अथेन्समध्ये मी दाखवलं होतं का तिथले लोकल प्रोडक्ट्स पण खूप फेमस आहे, ऑलिव्ह ऑइलने बनवलेले असतात ते प्रोडक्ट्स आणि खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या होत्या. तर मी ना काही जस्ट ट्राय म्हणून आहे ना मी काही प्रोडक्ट्स घेतलेले आहे. तर इथे मी हे एक सोप घेतलेला आहे, हा एक सोप घेतला मी जस्ट ट्राय करण्यासाठी. आणि ते म्हणत होते हा सोप तुम्ही आहे ना पूर्ण बॉडीला पण यूज करू शकता, इव्हन हेअरला सुद्धा तुम्ही यूज करू शकता. हेअरला तर मी यूज करणार नाहीये, पण ते सांगत होते, पण जस्ट ट्राय म्हणून घेतलं. आणि त्यानंतर यामध्ये काय आहे आता लक्षात येत नाही माझ्या, कारण की सगळं असं रॅप करून ठेवलेलं आहे ना त्यामुळे.
हां, तर हे अथेन्सवरनं घेतलेले आहे. हे ऑर्गॅनिक जॅम आहे, डाळिंबाचं आहे. हे एक घेतलं आणि एक अंजीरचं घेतलं मी. त्यांनी सांगितलं बेस्ट सेलर आहे त्यांचा हा अंजीरचा जॅम. तर मनोजने हा एक घेतला आणि मनोज अजून म्हणत होते कोणता घ्यायचा, तर मी त्यांना म्हटलं अंजीरचा घ्या, अंजीरचा ट्राय करून बघू आपण. आणि हे एकदम ऑर्गॅनिक आहे. नाही, मनोजने हा लेमनचा घेतला चुकून, अंजीरचा म्हणत होते मी. हे बघा, लेमनचा घेतला मनोजने. अंजीरचा घ्यायचा होता तर चुकून लेमनचाच घेतला. ठीक आहे, काय हरकत नाही, हा लेमनचा पण ट्राय करून बघूया. तर हे दोन जॅम घेतलेले आहे. आणि त्यानंतर अजून एक सोविनियर आहे आणि हे सेंटोरिनीचं इयामधून घेतलं होतं आम्ही. हे 5-6 प्रकारचे वेगवेगळे घेतलेले आहे आम्ही सोविनियर. आम्ही 4 ठिकाणी राहिलो आणि मग तिथले वेगवेगळे सोविनियर्स. तर तिथले लोकल प्रोडक्ट सुद्धा घेतलेले आहे, शॅम्पू आणि कंडिशनर. आणि त्यानंतर काय आहे, हां, यामध्ये कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे. त्यांच्या इकडचं हे बेस्ट सेलर आहे कॅस्टर ऑइल, त्यांनी सांगितलं. तर म्हटलं हे पण एक घेऊ आपण आणि ट्राय करूया. हे कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे मी. तिथे भरपूर अशा लेदरच्या पण व्हरायटीज होत्या, बॅग्समध्ये, सँडल्समध्ये. ते सँडल्स घेण्यासाठी स्पेशली आहे ना लेदरच्या इतकी गर्दी होते प्रत्येक शॉपमध्ये, इतक्या वेगवेगळ्या डिझाईन्स, एवढ्या व्हरायटीज होत्या. आणि मी सँडल्स घेतली नाही, त्याचं कारण हे का, आता तुम्हाला माहिती आहे ते 2-3 महिनेच असतात, त्या 2-3 महिन्यामध्ये पण ऑलरेडी माझ्याकडे सँडल्स आहे, तर परत ती घ्यायची. आणि मला आहे ना जेव्हा घातली ना ती लेदरची सँडल, तर मला कम्फर्टेबल नव्हतं वाटत, कारण की त्याची जी सोल होती ना म्हणजे वरची, तर ती अशी कडक कडक होती, तर त्यामुळे मी घेतली नाही. पण फिरामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज होत्या लेदरच्या. इवन अथेन्सला तर सगळ्यात जास्त बघायला मिळालं लेदरच्या सँडल्स. त्याच्यामध्ये बॅग्स होते, लहान मुलांच्या सँडल्स होत्या, खूप खूप भारी होतं ते मार्केट. आणि ते सगळं एक्सप्लोअर सुद्धा केलं मी, खूप खूप व्हरायटीज होत्या. हे सगळं दाखवलेले आहेत मी. आणि तिथून मी ही एक बॅग घेतली. तुम्हाला माहिती आहे सेंटोरिनीमध्ये स्पेशली मिकोनसमध्ये ना अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या बॅग्स होत्या. तर मला ना ही बॅग खूप आवडली होती आणि त्याची डिझाईन पण एकदम मस्त आणि युनिक होती. आणि म्हटलं एक तरी बॅग अशी घ्यावी आपण आठवण म्हणून, तर मग मी ही एक बॅग घेतलेली आहे. तर एवढ्या साऱ्या वस्तू आम्ही घेतलेल्या आहे. आणि परिबेलासाठी यावेळेस ना मी खूप साऱ्या वस्तू घेतलेल्या आहे, इवन परीसाठी स्पेशली, आणि माझ्यासाठी पण मी भरपूर वस्तू घेतलेल्या आहे. म्हणजे यावेळेस ना शॉपिंग एकदम मस्त झालेली आहे आम्हा सर्वांची. आणि जिथले ते लोकल प्रोडक्ट्स होते ना, तर ते सुद्धा मी घेतलेले आहे. बघेल मी यूज करून आणि नंतर मी रिव्ह्यू देईन तुम्हाला का कसे प्रोडक्ट्स आहे. हे संपलेलं आहे, काहीच नाही आहे. परत एक सोविनियर, खूप सारे सोविनियर्स घेतलेले आहे. हे बघा. तर आता काय करते, जेवढे पण आता हा जो पसारा झालेला आहे ना, म्हणजे थोडक्यात ह्या कागदांचा, तर मी उचलून घेते आणि जेवढे पण सोविनियर्स आहे ना ते वेगळे करते, कारण की फ्रीजला आत्ताच मी लगेच लावून देते आणि मला आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि तुम्ही मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला कोणत्या वस्तू आवडल्या. तर आता हे पटापट आवरून घेते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर हे सोविनियर्स घेतले आहे, आता ते इथे लावून घेते मी. हे इथे तर अजून जागा नाही आहे. एक पॅकेटमध्ये आहे. अशा पद्धतीने मी लावलेला आहे सोविनियर्स. परिबेला आहे ना एकदम खुश होऊन जाणार. हे असे, सॉरी, हे असे थोडे लांब लांबच ठेवले तरी पण. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग? स्पेशली जी शॉपिंग केलेली आहे मी ग्रीसवरनं, तर मी ती दाखवलेली आहे तुम्हाला. आणि ती शॉपिंग करताना खरंच आम्हाला खूप मजा आली. आणि तुम्ही जर ग्रीसमध्ये जात असाल तर नक्की शॉपिंग करा. तर हा असा होता आजचा ब्लॉग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.